तालुक्यामध्ये शिवसेना शिंदे पक्षाची युती कदापि नाही असं तुम्हाला कोणत्या तुमच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलंय का?
वरिष्ठ सर्वच नेत्यांनी सांगितलेले आहे, विशेषतः विशेषतः आमचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ अहिर यांनी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की जाहीर युती आघाडी ही शिंदे गटाबरोबर भारतीय जनता पक्षाबरोबर आपली होणार नाही, या पद्धतीच्या सूचना त्यांच्या आम्हाला आहेत आणि त्यांच्या सूचनेनुसारच आंबेगाव तालुक्यामध्ये एक तर स्वबळावर लढण्याची आमची तयारी राहील किंवा नाही स्वबळावरती सगळे उमेदवार आम्हाला देता आले तर ठराविक जागेवरती उमेदवार उभे केले जातील आणि त्यांच्या प्रचाराच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्यामध्ये मशाल आम्ही घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करू.
नाव नावासहित सांगा तुम्ही. काल अजित चव्हाण यांनी सांगितलं का ह्या महापालिका निवडणुकानंतर कुठंतरी शिवसेना ठाकरे पक्षाचे कार्य कार्यकर्ते नेते त्यांच्यावरती टीका करतात आहे, किंवा तालुक्यातले काही त्यांच्यावरती टीका करतात, वेगळ्या शब्दात बोलतात आहे. त्यांनी बोलू नये, कारण येणाऱ्या काळात समजा कदाचित सोबत लढायची वेळ आली तर आपल्या एकमेकांसोबत लढायचे, तिथं कमीपणा नको. तर असं बोलले तर त्यांचं काय चुकलं बाबा?
नाही, सोबत लढण्याची भूमिका आणि अपेक्षा का बाळगता तुम्ही? तुम्ही जर स्वतःला खूप प्रबळ समजता, तुम्ही जर स्वतः सगळ्या गोष्टीवर दावेदार समजून घेता, तुमची ताकद मोठी आहे, तर तुम्ही स्वतःच्या हिमतीवरती तालुक्यातल्या ज्या दहा पंचायत समित्या आहेत आणि पाच जिल्हा परिषद आहेत ते एकदा लढून पहा ना. कशाला तुम्हाला, जर आम्ही बेकार आहोत, आम्ही शिवसैनिक नाही आहेत, आमची शिवसेना ही खोटी आहे, आमचे उद्धव साहेब संपलेले आहेत, आम्हाला कोणी विचारत नाही, असं जर तुमचं म्हणणं आहे आणि तुमचे जर एकनाथ शिंदे हे सर्वे सर्व आहेत तर तुम्ही तुमच्या बळावर लढा ना, आम्ही अडवलंय कुणाला तुम्हाला?
स्वतःच्या नेत्यावर जर टीका होत असेल आणि जो करत असेल त्याला जर तंबी दिली तर चव्हाणांचं काय चुकलं?
हे पहा, ते आणि भविष्यात सुद्धा आमच्या शिवसैनिकांच्या दृष्टीनं राहतील, कारण त्यांनी आमचं धनुष्यबाण चोरलंय, शिवसेना हे नाव चोरलेलं आहे. त्यांच्यात हिंमत असेल, उद्धव साहेब स्वतः मशाल घेऊन जनतेसमोर गेले, चिन्ह नवीन होतं, पक्षाचं नाव नवीन होतं, नवीन असून सुद्धा उद्धव साहेबांनी पासष्ट नगरसेवक एकट्याच्या हिमतीवरती तिथं निवडून आणलेले आहेत. तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही वेगळं चिन्ह घ्या, वेगळं नाव घ्या आणि एकदा सामोरे जा. धनुष्यबाण घेऊन सुद्धा तुम्हाला एकोणतीस नगरसेवक मुंबईत निवडून आणता आले, तिथं सुद्धा तुम्हाला तुमचा चमत्कार दाखवता आला नाही. याचा अर्थ सामान्य शिवसैनिक हा उद्धव ठाकरेंच्या मागे ठामपणे उभा आहे हे या निवडणुकीतनं दाखवून दिलेलं आहे. नमस्कार. अनेक दिवसानंतर म्हणजे मंचर नगरपंचायत निवडणुकीच्या निकालाच्या नंतर प्रथमतःच मी तुमच्या माध्यमातून समाजासमोर येत आहे. मंचर नगरपंचायतची निवडणूक झाली, त्या निवडणुकीचा जो काही निकाल लागला जनतेने जो कौल दिलेला आहे तो जनतेचा कौल शिरसावंद्य मानून आम्ही समाजामध्ये पुन्हा पक्ष संघटनेच्या दृष्टीनं कामाला लागलेलो आहोत. वास्तविक पाहता मंचर नगरपंचायतची निवडणूक ही आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे की धनशक्तीच्या जोरावरती प्रचंड प्रमाणामध्ये एक शासकीय हुकुमशाही असेल किंवा ई व्ही एमचा घोटाळा असेल, या सगळ्यांचा वापर करून एक वेगळं षडयंत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या अवतीभोवती जे संपूर्ण राज्यामध्ये झालं तोच प्रकार मंचर शहरामध्ये घडला आणि त्याचे बळी आम्ही ठरलेलो आहे. त्यामुळं त्या गोष्टीचं फारसं आम्हाला काही वाटत नाही. पुन्हा एकदा नव्या जोमानं आम्ही सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी समाजामध्ये कार्यरत राहणार आहोत. आणि आता पुढे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आता शेवटचे दोन दिवस फॉर्म भरण्याचे शिल्लक आहेत. परंतु या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं, सगळ्या पक्षांची पक्षस्थिती पाहता आज मुंबईमध्ये महानगरपालिकेची निवडणूक झाली, राज्यामध्ये महापालिकेच्या निवडणुका झाल्या. त्या निवडणुकांमध्ये विशेषतः मुंबई शहर असेल, ठाणे शहर असेल, या ठिकाणी आमच्यातनं गेलेले ज्यांनी शिवसेना पळवली, ज्यांना गद्दार म्हणून आम्ही संबोधतो, त्या गद्दार सेनेनं शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील किंवा शिवसेनेच्या सगळ्याच उमेदवारांना वेगवेगळ्या प्रकारे छळण्याचं काम केलं आणि जो मराठी मताचा टक्का होता तो कसा कमी होईल आणि भारतीय जनता पक्षाला कसा फायदा होईल या दृष्टीनं सातत्यानं सगळ्या महानगरपालिकेमध्ये प्रयत्न केलेले आहेत. परंतु तरी देखील आपण पाहिलं असेल मुंबई शहरामध्ये जे काय ऐंशी पंच्याऐंशी नगरसेवक होते त्यातले पंचावन्न साठ नगरसेवक हे शिंदेनी पळून नेले होते. परंतु तरी देखील अनेक प्रचंड त्रासाला सामोरं जाऊन अनेक नेते पळवले, कार्यकर्ते पळवले, आमदार पळवले, नगरसेवक पळवले, ईडीची धाड असेल, कार्यकर्त्यांना दहशत असेल, ई व्ही एमचा घोटाळा असेल, या सगळ्यांना पुरून उरून उद्धव साहेबांनी आणि राज साहेबांनी दोन ठाकरे परिवारातील या बंधूंनी एकत्र येऊन ज्या मुंबई शहरात आणि महाराष्ट्रामध्ये वेगळा झंझावात निर्माण केला, वेगळं वातावरण निर्माण केलं, त्याचे पडसाद आपण मुंबई शहरामध्ये पाहिलेत. एक चांगला निकाल, पासष्ट नगरसेवक हे शिवसेना मशाल या चिन्हावरती निवडून आले आणि सहा नगरसेवक हे राज साहेबांच्या रेल्वे इंजिन चिन्हावरती निवडून आलेले आहेत. म्हणजे एकाहत्तर नगरसेवक हे दोन बंधूंचे त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. म्हणजे आजही मुंबई शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची ताकद ही निश्चितप्रमाणे चांगल्या प्रकारे वाढत आहे. लोकांचा पाठिंबा, मराठी माणूस हा उद्धव साहेबांच्या पाठीमागे दिसत आहे. परंतु आंबेगाव तालुक्यामध्ये आपण पाहिलं तर आमचे सहकारी काही बांधव गेल्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही तुमच्याच माध्यमातून ऐकत आहोत की आम्हाला मॅनेज होणारे, ॲडजस्ट होणारे आणि वेळेला वेगळ्या भूमिका घेणारे म्हणून संबोधतात, परंतु आम्ही आमच्या पक्षाच्या भूमिकेशी ठाम आहोत. ज्यांनी आमचं धनुष्यबाण चोरलेलं आहे, ज्यांनी उद्धव साहेबांना रात्रंदिवस छळायचं काम केलेलं आहे, त्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर आमची युती आंबेगाव तालुक्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत होणार नाही हे वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि मी देखील या तालुक्यातील सर्वसामान्य शिवसैनिकांना की जे शिवसैनिक स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ असतील ते कुठेही धनुष्यबाणाचा मिंदे सेनेचा प्रचार करणार नाहीत हे आवर्जून आपल्यासमोर सांगतो. आणि या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून सगळ्याच आंबेगाव तालुक्यातील विरोधी पक्षाच्या काही नेते मंडळींना मी निरोप देऊ इच्छितो की सातत्यानं दिलीप वळसे पाटलांचं बुजगावणं करायचं आणि त्यांच्या विरोधात आपण सगळ्यांनी एकत्र झालं पाहिजे, एकत्र लढलं पाहिजे ही भूमिका घ्यायची. परंतु आपण पाहिलं आंबेगाव तालुक्यामध्ये याच गद्दार सेनेचं लोकसभेला वेगळी भूमिका होती, विधानसभेला त्यांनी दिलीप वळसे पाटलांच्या व्यासपीठावर जाऊन आमचे महाआघाडीचे उमेदवार देवदत्त निकम यांच्या विरोधात भाषणं केलेली आहेत, प्रचार केलेला आहे. आतून म्हणले आम्ही देवदत्तचं काम केलेलं आहे. मंचर नगर पंचायतला त्यांची वेगळी भूमिका आहे. म्हणजे प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळ्या भूमिका. आज फक्त एकनाथ शिंदे साहेब पैसे देत आहेत म्हणून त्यांच्या मागे धावणारी ही सगळी कालची सगळी पाहतो आपण भूतं की माझा आज साठ वर्षाचं आयुष्य आहे, चाळीस वर्ष मी राजकारणात आहे, त्यांचं वयसुद्धा आज काहींचं चाळीस नाही आहे, ते आम्हाला ज्ञान शिकवत आहेत. मी तुमच्या माध्यमातून सगळ्याच विरोधी पक्षातील नेते मंडळींना एक जाहीर आवाहन करतो की जर खरंच वळसे पाटलांच्या विरोधात तुम्हाला लढायचं असेल तर प्रत्येकाने आपापल्या पक्षाचे चिन्ह, आपापल्या पक्षाचे झेंडे बाजूला ठेवावेत आणि आंबेगाव तालुका भीमाशंकर विकास आघाडी या नावाने एक आघाडी स्थापन करावी, एक वेगळं चिन्ह घ्यावं आणि सगळ्या पक्षाच्या नेते मंडळींनी त्या एका चिन्हामध्ये एका छत्राखाली एकत्र येऊन वळसे पाटलांच्या विरोधात एकास एक उमेदवार देण्याची भूमिका जर सगळ्यांनी घेतली तर मी जाहीरपणाने सांगतो त्याचं प्रचार प्रमुख मी म्हणून मी स्वतः सगळी धुरा सांभाळील आणि वळसे पाटलांच्या विरोधात तुमच्यात हिंमत नाही एवढं प्रखरपणाने भांडण्याची भूमिका आजपर्यंत राजाराम बाणखेले यांनी केलेली आहे आणि भविष्यात सुद्धा ती करत राहील. परंतु विनाकारण शांत राहिलेल्या शिवसैनिकाला, उद्धव साहेबांच्या शिवसैनिकाला कोणीही डिवचण्याचं काम करू नये. त्यांना जर डिवचलं तर तुमची पळता भुई थोडी होईल. आम्हाला जर तुम्ही कुबड्या काय वेगवेगळे विशेषण देत असाल आणि तुमच्यात हिंमत असेल तर स्वतःच्या जीवावरती एकदा तालुक्यात लढून पहा, तुमची काय लायकी आहे, काय किंमत आहे, त्या तालुक्यातली जनता तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी नम्रपणाने सांगतो, ज्या ज्या शिवसैनिकांना जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढायच्यात त्यांनी मशाल चिन्ह घ्यावं, निवडणुकीला सामोरं जावं. आम्ही मंडळी तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे आहोत आणि ज्या ठिकाणी मशाल चिन्ह घेऊन मशालीचे सैनिक उभे राहतील त्या त्या ठिकाणी जाहीरपणाने त्यांची प्रचाराची भूमिका घेऊ, पण धनुष्यबाणाचा प्रचार मात्र आम्ही मंडळी कुठे करणार नाही, एवढंच तुर्तास सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.